अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचा जाहीर मेळावा आणि लाभार्थ्यांचा सत्कार समारंभ राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी सातारा येथे जिल्हा परिषदेच्या हॉलमध्ये आयोजित केला असून या कार्यक्रमास सर्वांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन महामंडळाचे अध्यक्ष नामदार नरेंद्र पाटील यांनी केलं आहे.
नऊ ऑगस्टला सकाळी अकरा वाजता सातारा जिल्हा परिषद हॉल स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचा जाहीर मेळावा आणि लाभार्थ्यांचा सत्कार आपण त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपल्या राज्याचे लोकप्रिय नेते उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये लाभार्थ्यांचा सत्कार होणार आहे. ज्या नेत्यांनी महामंडळाची पुनर्रचना करून मराठा उद्योजक करण्याकरिता ज्यांचा सिंहाचा वाटा आहे असे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली मेळावा संपन्न होत आहे. एक लाख मराठा उद्योजक हा टप्पा गाठण्यामध्ये महामंडळाला यश आलेलं आहे आणि म्हणून आम्ही लाभार्थ्यांचा एक मोठा मेळावा आयोजित केलेला आहे. माझी सर्व जिल्ह्यातील मराठा बांधवांना आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या लाभार्थ्यांना विनंती आहे की आपण फार मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला बरोबर अकरा वाजता आपण सातारा जिल्हा जिल्हा परिषद हॉलमध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहावं एवढीच विनंती. एक मराठा एक लाख मराठा उद्योजक.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.